नमस्कार, मी अभिनेत्री काजल पाटील.
नमस्कार, मी अक्षय राज आणि मी शुभविवाहामध्ये अथर्व हे कॅरेक्टर करतो.
मी मानसीचं कॅरेक्टर प्ले करते. आता तुम्ही तुम्ही आमचा शो बघता आहात शुभविवाह, आणि नावाप्रमाणे आता ती एक तो मोमेंट आला आहे की आमचं लग्न होतं आहे. सो आम्ही तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण देतो आहे लग्नाचं. आणि शोमध्ये आमच्या दोघांची जोडी म्हणजे मानसी आणि अथर्व ही रोमॅन्टिक कपल आहे दोन जोडींपेक्षा, म्हणजे आमची प्रॉपर लव्ह स्टोरी आहे. सो मला खूप आनंद होतो आहे, म्हणजेच मा मानसीला खूप आनंद होतो आहे लग्न करताना. सो मी तुम्हाला मनापासून आमंत्रण देते, सो नक्की आमच्या लग्नाला या.
अ, खरंच नक्की आमच्या लग्नाला या शुभविवाह या मालिकेत. आणि जे काही जे काही स्वप्न होतं माझं की माझं जि जिच्यावर प्रेम होतं त्या प्रेमाशी माझं लग्न होतं आहे आणि ती ही मानसी आहे. आमचं कॉलेज प्रेम प्रकरण आता लग्नापर्यंत येऊन पोहोचलं आहे. लवकरच आमचं आमचं लग्न होणार आहे. तिघी भावांचं लग्न एकाच मांडवात होणार आहे. त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे, खूप मजा करतोय, खूप धमाल करतोय. That's it.
हा मराठमोळा प्रॉपर पेशवाई लुक आहे माझा, तुम्ही बघूच शकता. सगळे एलिमेंट म्हणजे बांगड्यांपासून खोप, हा खोपा आहे, ठुशी आहे. सो मला ही ज्वेलरी खूप जास्त आवडली आहे. मला माझी साडी, त्याचा रंग खूप जास्त आवडला आहे. येलो तर माझा फेवरेट कलर आहे. प्लस मला एक छोटासा जो क्यूटवाला एलिमेंट आहे तो म्हणजे माझ्या ब्लाऊजशी याचा कुर्ता मॅच होतो आहे, हे मला खूप आवडलं आहे. म्हणजे मेहंदीमध्ये पण तुम्ही बघू शकता माझ्या ब्लाऊजशी याचा कुर्ता मॅच झालेला आहे आणि मला हे खूप असं छोट्या छोट्या एक रोमॅन्टिक वाटतं मला हे गो ह्या गोष्टी. सो मला खूप जास्त आवडते. आणि हा लुक म्हणजे आम्हाला गेटअपमध्ये यायलाच एक तास लागतो, कारण हो कारण मला लागतो मोस्टली वेळ, कारण काय होतं त्या दोघींच्या साड्या आहेत ना नऊवार स्टिच्ड आहेत, माझी साडी नेसायची साडी आहे.
अरे बाप,
सो ही नेसवावी लागते, ती बिचारी <laughs> आम्हाला नेसवत असते साड्या, वॉशरूमला जायचं असतं आणि आता नाईट शूट होतं आहे, सो सतत नेसवावीच लागते मला साडी. सो एक तास लागतो म्हणजे makeup head to toe ready होण्यासाठी.
अ, माझा गेटअप घालायला मला एक पंधरा मिनटं लागले असतील आणि मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असा ड्रेस घातलेला आहे. असं एक ट्रॅडिशनल लुक माझा झालेला आहे. आणि हे फेटा वगैरे, टीका, हे काय म्हणतात त्याला, मुंडावळ्या वगैरे सगळं घालून मला फिरायला खूप मजा येते.
मुंडावर.
आणि काजल तिचा तिचा पेहराव आणि माझा पेहराव थोडासा मॅचिंग पण आहे, त्यामुळे आमचा लुक पण सोबत असताना खूप सुंदर दिसतोय. त्यामुळे जास्त काही नाही, पण खूप मजा येते हे घालून फिरायला.
या गेटअपमध्ये आल्यानंतर पहिला लुक कोणाला दाखवला, कोणाला फोटो किंवा व्हिडिओ कॉल केला?
हम्म.
पहिले तर मी माझ्या आईबाबांना फोटोज पाठवले आणि आईबाबांना आता हे माझं दुसरं लग्न आहे, म्हणजे रील लग्न, त्याच्यामुळे हां ॲक्च्युअल लग्न झालं नाही आहे माझं, हे रील वाईज दुसरं लग्न आहे. सो आईबाबांना आता कुठेतरी आहे की हां ठीक आहे चल क कॅमेरासाठी आहे. पण माझे आजी आजोबा, नाना नानी अजूनही त्यांना असं वाटतं की अरे लग्न आहे, कसा लुक आहे, काय असेल वगैरे, त्यांना ती एक्साइटमेंट असते. सो मी त्यांना पण पाठवलं आहे. सो ते एक्स खूप जास्त एक्सायटेड आहेत की हां मराठमोळा लुक आहे वगैरे, मग तुझ्या लग्नात आपण असंच करूयात वगैरे, हे त्यांचे असे सगळी एक्साइटमेंट असते.
मी हा लुकचा फोटो माझ्या आईबाबांना पाठवला आणि त्यांना मला असं बघून खूप आनंद झाला. खूप त्यांना असं वेगळंच वाटलं, कारण त्यांचंही आता स्वप्न आहे की माझं लग्न लवकरच व्हावं आणि असतं प्रत्येक आईवडिलांचं एक स्वप्न असतं की मुलाचं लग्न व्हावं किंवा मुलीचं व्हावं. आणि माझा असं लुक बघून त्यांना खरंच खूप थोडंसं इमोशनल झाले असतील ते. ते फोनवर मला तसं बोलताना जाणवलं त्यांच्याशी, पण एकंदरीत त्यांना आनंदच झाला की मी ही मालिका करतोय आणि ह्या मालिकेत मला एवढं प्रेम मिळतंय, आमच्या जोडीला एवढं प्रेम मिळतंय, त्यामुळे त्यांना तो तो पण आनंद आहे. आणि लग्न हा समारंभ सगळ्यांनाच आवडतो, खूप धमाल असते, त्यामुळे ते पण खूप प्रेक्षक आणि आई वडील सगळेच नातेवाईक वगैरे खूप एन्जॉय करतात सिरियल.
लग्नाचा सिक्वन्स सहा दिवस चालू आहे असं आम्ही ऐकलं, डे नाईट शूट चालू आहे.
हो,
किती धमाल मस्ती मजा चालू आहे, काय
मस्ती तर खूप चालू आहे.
सगळ्यात जास्त हीच करतो.
<laughs> हो, म्हणजे आधी असं वाटायचं की मी खूप सोज्वळ, गोड अशी शांत बसणारी मुलगी आहे, पण नाही, मी खूप मस्ती करते, <laughs> खूप किडे करते. आणि प्लस विशाखाताई म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की ती कशी धमाल करत असेल. नाईट शूटला पण तिची मस्ती चालू असते. आम्ही खूप एन्जॉय करतो, अभि वगैरे आम्ही सगळेच असे बसून मस मस्ती करत असतो आणि सायमल्टेनियसली आमचं शूट सुरू असतं. पण आम्हाला खूप मजा येते आणि हेक्टिक पण आहे ऑब्व्हियसली, का हेक्टिक इन the sense की या लुकमुळे, कारण सतत थ्रूआउट नाईट हा लुक कॅरी करावा लागतो. आम्ही डोकंही नाही टेकू शकत, कारण तुम्हाला माहिती हेअरस्टाईल आणि फेटा वगैरे सतत, आणि हा फेटा पण बांधायचा आहे, त्याच्यामुळे तो काढू पण नाही शकत सतत, आणि ही साडी पण नेसवायची आहे. सो असं आहे की ताटकळून बसावं लागतं, पण ऑब्व्हियसली हे सगळं तुमच्या प्रेमासाठीच चाललं आहे आणि आम्हाला खूप जास्त आनंद होतो जेव्हा तुमच्याकडनं आम्हाला खूप छान छान रिॲक्शन्स मिळतात. आमची जोडी जेव्हा लोकांना आवडते तेव्हा त्याच्यामुळे एक हुरूप येतो की नाही आता मारून न्यायचं आता वेळ. <laughs>
खूप धमाल करतो सेटवर आम्ही आणि सगळेच पूर्ण फॅमिली, हिची फॅमिली, आमची फॅमिली पूर्ण जमा झाली या सोहळ्यामुळे आणि त्यामुळे खूपच मजा करतोय, मस्ती करतोय, गप्पा मारतोय खूप चांगल्या चांगल्या. आणि लग्नात जे काही विधी असतात ते कधी मला माहीत नव्हते, ते सगळे मला कळत आहेत आता आणि हिच्यासोबत ते करायला खूप मजा येते. ते मग ते मंगळसूत्र असेल किंवा ते सिंदूर वगैरे लावणं असेल, पण ते खरंच खूप मजा करतोय, धमाल करतोय, गप्पा गोष्टी करत असतो आम्ही रात्रभर. आणि काय शूटिंग करायला मजा पण येते नाईट शिफ्ट असल्यामुळे, पण एकंदरीत मजा आहे.
बाकीच्या यशोमान सोडला तर बाकीच्या म्हणजे दोघींची, मधुरा कुंजिकाचं लग्न झालं आहे, अभिचं लग्न झालं आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे. आमच्या दोघांचीही लग्न नाही झाली, त्याच्यामुळे आम्हाला माहीत नाही. जेव्हा पंडित म्हणतात की हाताला हात लावा म्हणजे काय असतं, <laughs> इथून सुरुवात आहे. म्हणजे ते सगळं सांगावं लागतं आम्हाला की असं करायचं असतं, तसं करायचं, आचमन करा वगैरे, हे खूपच वेगळं आहे आमच्यासाठी.
आचमन करा वगैरे.
सो आम्ही एन्जॉय करतोय.
दोघांना काय कॉम्प्लिमेंट द्याल एकामेकांना? फक्त छान दिसतंय असं नाही, अजून वेगळी
<laughs> तू खूप भन्नाट दिसतोयस अक्षय. <laughs> अक्षय म्हणजे अथर्व. अक्षय पण छानच दिसतो, पण अथर्व पण खूप जास्त गोड दिसतो. आणि तो जितका सिरियलमध्ये खूप असं शांत आणि माझं ऐकणारा आहे असं दाखवलं आहे, पण ते फक्त दाखवायच्याच गोष्टी आहेत. तो अजिबात असं शांत वगैरे नाही आहे. तो शांत बसतो पण असं मधून मधून कुरबुड्या करत असतो. सो मला त्याचा हा लुक छान, म्हणजे मला खूप आवडला याचा लुक, कारण तो माझ्याशी कॉर्डिनेट होतो आणि माझं रिफ्लेक्शन आहे त्याच्यावरती, त्याच्यामुळे. बाकी he is amazing.
काजलबद्दल, काजल खूप हुशार अभिनेत्री आहे आणि खूप चांगली को आर्टिस्ट आहे माझी आणि त्यामुळे तिच्यासोबत सीन करायला मला खूप मजा येते. आम्ही खूप डिस्कशन पण करतो सीन्सवर आणि एकंदरीत ती खूप खोडकर पण आहे, ती खूप खतरनाक आहे <laughs> आणि ती ती बॉसी जरा ती
हे सांगायचं नसतं कॅमेरा.
आणि त्यामुळे मला मी जरा घाबरून असतो, पण एकंदरीत तो गोडवा ते फील करायला पण मला खूप छान वाटतं आणि एकंदरीत ती चांगली आहे, दिसायला पण सुंदर आहे आणि ह्या लुकमध्ये ती अजून जास्त सुंदर उठून दिसते. त्यामुळे माझं जे मानसीवरचं प्रेम आहे जे आता लग्नापर्यंत येऊन पोचलं आहे ते बहुतेक त्याच्यापेक्षा पलीकडे गेलेले आहे अजून तिला असं बघून.
मानसी.
तुलाच बघून ना मानसीला.
हां,
तुमचा एक उखाणा तरी झाला पाहिजे.
अरे देवा,
हा घे उखाणा. माझा नसेल ना, मला उखाणा कुठं, वाटीवर वाटी कांद्याची काय काय काय
दोघांनी. हा, तुलाही घ्यायचं.
मला एकच माहिती आहे, भाजीत भाजी मेथीची, पण ते मुलींना म्हणतात. तो मुलीं
मला माहितीच नाही उखाणा हे काही. अथर्व मानसीसाठी बोलतोय आणि तिच्या ह्या रूपामुळे, तिच्या ह्या सुंदर दिसण्यामुळे की रात्रभर आकाशात चांदण्या बघत होतो, रात्रभर आकाशात चांदण्या बघत होतो, निखळणाऱ्या प्रत्येक ताऱ्याजवळ तुलाच मागत होतो.
Thank you, thank you. आम्हाला खूप छान वाटलं तुम्ही आलात. Thank you so much. आणि आमचं आमच्या लग्नाला नक्की या. Thank you.